पाणी जपून वापरा. सांगली जिल्ह्यात अठ्ठावीस टक्केच पाणीसाठा शिल्लक. यंदाच्या पावसाळ्यात अत्यल्प पाऊस झाल्याने सांगली जिल्ह्यातील मध्यम प्रकल्पात अपेक्षित पाणीसाठा झाला नाही. त्यामुळे यंदा लवकरच टंचाईचे ढग येण्याची भीती आहे. जिल्ह्यातील त्र्याऐंशी प्रकल्पात केवळ अठ्ठावीस टक्केच पाणीसाठा शिल्लक आहे. त्यामुळे आगामी दोन महिन्यांची चिंता जिल्हावासियांना लागली असून पाणी काटकसरीने वापरण्याची वेळ आलेली आहे. यंदाच्या पावसाळ्यात उशिरा पावसाला सुरुवात झाली, त्यामुळे खरीपाच्या पेरण्याही उशिरा झाल्या. साधारणतः जून अखेरपासून पेरणीस सुरुवात झाली. रिमझिम पाऊस झाल्याने पिकांची चांगलीच उगवण झाली, मात्र पाणीसाठ्यात कुठलीही वाढ झाली नाही. जिल्ह्यात मध्यम आणि लघु त्र्याऐंशी प्रकल्प असून त्यांची नऊ हजार चारशे चाळीस दशलक्ष घनफूट साठा पाणीसाठा साठवण्याची क्षमता आहे. या प्रकल्पांमध्ये सध्या दोन हजार एकशे अठ्ठ्याण्णव दशलक्ष घनफूट उपयुक्त पाणीसाठा आहे. सिद्धेवाडी तालुका तासगाव, मोरणा तालुका शिराळा, दोड्डनाला संख तालुका जत, बसाप्पावाटी तालुका कवठेमहांकाळ या मध्यम प्रकल्पात गतवर्षी सत्तर टक्के तर सध्या केवळ न एकोणीस टक्केच पाणीसाठा शिल्लक आहे. अठ्ठ्याहत्तर लघु प्रकल्प असून त्यामध्ये गतवर्षी पासष्ट टक्के पाणीसाठा होता, यावर्षी एकतीस टक्केच पाणीसाठा शिल्लक आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.